नमस्कार, Shree swami samarth. यावर्षी धन धनतेरस दोन हजार पंचवीस शुभ मुहूर्त व पूजा माहिती व धनतेरसची तिथी चला तर बघूया. पंचांगानुसार यावर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी अठरा ऑक्टोबर शनिवारी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटा वाजेपासून तर एकोणीस ऑक्टोबर रविवार दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटापर्यंत वाजेपर्यंत असणार आहे. धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर शनिवारी प्रदोष काळ असल्याने साजरा करण्यात येणार आहे. तसंच धनते धनत्रयोदशी शुभ योग. या वर्षी धनत्रयोदशीला ब्रह्मयोग, उत्तरा उत्तरा फाल्गुनी, पूर्व फाल्गुनी नक्षत्र, बुद्ध आदित्य आणि कालात्मक योग असे अनेक शुभ योग आलेले आहेत. तसेच पूजेचे शुभ वेळ अठरा ऑक्टोबर सायंकाळी सात वाजून सोळा मिनिट ते आठ वाजून वीस मिनिटापर्यंत आहे. तसेच ब्रह्ममुहूर्त हे सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिट ते पाच वाजून तेहतीस मिनिटापर्यंत आहे. तसेच अभिजित मुहूर्त हे सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिट ते दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत आहे. तसेच प्रदोष काळ दुपारी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिट ते रात्री आठ वाजून वीस मिनिटापर्यंत आहे. तसेच संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिट ते रात्री नऊ वाजून अकरा मिनिटापर्यंत आहे शुभयोग. तसेच जेथे लक्ष्मीची पूजा केली जाते तिथे श्री गणेशाची पूजा आवश्यक असते, तरच फळ मिळते. धनत्रयोदशीच्या दिवशी गणेशाला शुभ मुहूर्तावर स्नान करावे व त्या व दिवा लावावे. दिवा लावल्यानंतर गणपतीला गेनू, दुर्वा, चंदन, कुमकुम, मेली, लाल वस्त्र, लाल फुले, लाडू किंवा मोदक अर्पण करावे.
तसेच गणेश मंत्र म्हणा.
गणेश मंत्र ज्याप्रमाणे लक्ष्मीची संपत्ती देवी आहे त्याचप्रमाणे कुबेर देवता ही संपत्तीचे राजा मानले जाते. धनत्रयोदशीला कुबेर देवतांचे चित्र स्थापित करून करून रोळी, हळद, अक्षता, फुले, नैवेद्य अर्पण करून या मंत्राचा जप करा. या पद्धतीने पूजा केल्याने पद प्रतिष्ठा आणि ऐश्वर प्राप्त होते असे मानले जाते.
तसेच कुबेर मंत्र.
कुबेर मंत्र. धनत्रयोदशीला सोने खरेदी करायला महत्व आहे. धनत्रयोदशी हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी सोने खरेदीला अतिशय महत्व आहे. सोने, चांदी, पितळ, फुले, पितळ किंवा तांब्यापासून बनलेले वस्तू सुद्धा खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी योग्य वस्तू खरेदी करणे करणे आणि अशुभ गोष्टीपासून दूर राहण्यास घरात सुख समृद्धी नांदते असा विश्वास आहे. तसं धनत्रयोदशी दिवशी काय खरेदी करू नये? धनत्रयोदशी दिवशी लोखंडाच्या वस्तू खरेदी करू नये व धनत्रयोदशीला लोखंड खरेदी करण्यास मनाई आहे. हे हे खरेदी केल्याने राहूचा राहूचा निवास होऊ शकतो, त्यामुळे घरात दुःखाचा सामना करावा लागतो. विशेष स्टील भांडी देखील खरेदी करू नये. तसंच धारदार वस्तू धनत्रयोदशी दिवशी चाकू यासारख्या धारदार वस्तू आणणे टाळावे, अशुभ मानले जाते आणि लक्ष्मी मातेचा अपमान अपमान होतो. तसंच काळे कपडे या दिवशी काळे कपडे घालणे किंवा खरेदी करणे टाळावे. काळा रंग शनीचा प्रतीक आहे.
तसेच त्या दिवशी धनत्रयोदशी दिवशी धन्वंतरी जयंती साजरा केली जाते. नोव्हेंबर धन साजरा केली जाते. तसंच धनतेरस पूजा मुहूर्त संध्याकाळी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आहे. तसंच आपल्याला त्या दिवशी धनतेरस पूजासाठी आपल्याला एक आपल्याला काय करायचं, पूजेला काय काय घ्यायचे महत्व ते जाणून घ्या. या मुहूर्ताला तुम्हाला माता लक्ष्मी व कुबेर भगवान आणि गणपती व श्री यंत्राची पूजा करून घेतली पाहिजे. धनत्रयोदशीला तुम्ही काही वस्तू खरेदी करून आणले पाहिजे. पितळी चांदी, आता तुम्हाला मगाशी म्हणल्यासारखं पितळीचे चांदीचे, ज्यांना सोनं होत नाही त्यांनी पितळी चांदी असे वस्तू तुम्ही खरेदी करून आणू शकतो आणू शकतो. तसंच धन्वंतरी देवाची पूजा करा. जे वस्तू तुम्ही खरेदी केला ते ते पण पूजेमध्ये ठेवा. सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला सोनं, चांदी, पितळा, तांबा काही नाही झालं असलं तर आपल्याला त्या दिवशी काय करायचंय, धनाच्या देवीला खूप प्रिय असलेला आपल्याला काय करायचंय, धने आणायचे, धने आणि मीठ आणायचंय आपल्याला. आणि ते काय करायचं आपल्याला पूजेत ठेवायचंय. न विसरता तुम्ही हे दुसरे काही नाही आणलं तरी धने आणि मीठ आणून तुम्ही पूजेत ठेवू शकतो. धन्वंतरी देवीची पूजा करा व वस्तू खरेदी केले ते पण पूजेमध्ये ठेवा. धनत्रयोदशीला हा सण समृद्धी करणारा सण आहे. आपण त्या दिवशी एक कणकेचा दिवा करून घ्या घेतला घ्यायचे आहे व ते एका ताटात ठेवून त्यात त्यात दिवे त्या दिव्याखाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे. म्हणजे जे आपण कणकेचा दिवा करतो एका ताटात घ्यायचा आहे, त्याच्या खाली तांदूळ टाकून त्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे. थोडेसे वर दिवा ठेवा. त्या दिवेला दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचे आहे, कारण की कारण की दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली आहे. त्या यमाची दिशा मानली आहे. दिवेला हळद कुंकू वाहून घ्या व अक्षदा वाहून घ्या व त्या दिवेमध्ये तुमच्याकडे एखादी कवडी असेल तर घाला. जर कवडी नसेल तर एक कॉइन सुद्धा तुम्ही टाकलं तरी चालतंय. व पूजा झाल्यानंतर हा दिवा घराबाहेर दक्षिण दिशेकडे मुख करून ठेवा व नैवेद्य नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये आपल्याला काय दाखवायचं, लाह्या आणि बताशे ठेवा. त्यानंतर लाह्या बताशे लक्ष्मी मातेचे प्रिय नैवेद्य आहे म्हणून आपल्याला काय करायचं, बाजारात भेटतं लाह्या बताशाची एक पाकिट आणून ते ठेवायचं आहे आपल्याला नैवेद्यासाठी. माता लक्ष्मी व कुबेर भगवान व गणपती बाप्पांची धन्वंतरी देवाची आरती करून घ्या. असे आहे धन्वं धनतेरसची पूजेची माहिती व शुभ वेळ. नमस्कार. Shree swami samarth.